कवी ग्रेस यांची लिहिलेली कविता भय इथले संपत नाही ही आपल्या सर्वांच्या ओळखीची आहे, कारण यातील गायनातील रूपांतर आपण नेहमी ऐकतो लताजींच्या आवाजामध्ये आणि पंडित हृदयनाथ मंगेशकरांनी संगीतबद्ध केलेलं हे गाणं. मला वाटते असा मराठी प्रेक्षक नाही ज्याला ही कविता माहिती नाही. कवी ग्रेस यांनी लिहिलेले कविता आपल्याला रसग्रहणासाठी मुक्त हस्ते सोडलेली आहे, कारण याच्या रसग्रहणाची कुठलीही दिशा त्यांनी आपल्याला दाखवलेली नाही. ते सर्व आपल्यासाठी त्यांनी मुक्त हस्ते सोडलेली आहे आणि हे काम सोपं नाही. इंद्रधनुष्य पेलण्यासारखे ते कठीण आहे. मी डॉक्टर Shyamkant Anwane, भौतिकशास्त्र विषयाचा प्राध्यापक आहो. माझे गुरुवर्य प्रोफेसर बी जी इंगळे, ज्यांनी मला क्लासरूममध्ये अंडर ग्रॅज्युएटला भौतिकशास्त्र विषय शिकवला, त्यांनी एक दिवस मला या कवितेची कवितेचं रसग्रहण करण्याचं सुचवलं. तत्काळ क्षणी मला कळलं की हे काम किती कठीण आहे. तीन चार महिन्यापासून मी याचा अभ्यास करतो आहे, चिंतन करतो आहे आणि आज रेकॉर्डिंगला सुरुवात केली. कवी ग्रेस यांची ही कविता प्रत्येक वेळी आपल्याला वेगळी वाटते, कारण त्यांच्या कविता संरचनेतील शब्दचयनाचा जादू आपल्याला हा प्रत्येक वेळी वेगवेगळा जाणवतो. आपण ही जी कविता ऐकतो लताजींच्या आवाजामध्ये, याच्यामध्ये चार जोड ओळी आपण नेहमी ऐकतो, ज्या कदाचित आपल्या पाठ सुद्धा असतील, परंतु मूळ कविता आहे निष्पर्ण तरुंची राई, ज्याच्यामध्ये आठ जोड ओळी आहेत आणि ही घेतली आहे कवी ग्रेस यांच्या कविता संग्रह, ज्याचे नाव आहे चंद्रमाधवीचे प्रदेश या कविता संग्रहातून. तर चला प्रयत्न करूया रसग्रहण करण्याचे. प्रथमतः या कवितेचं मी वाचन करतो. भय इथले संपत नाही, मज तुझी आठवण येते, मी संध्याकाळी गातो, तू मला शिकविली गीते. ते झरे चंद्र सजनांचे, ती धरती भगवी माया, झाडांशी निजलो आपण, झाडात पुन्हा उगवाया. तो बोल मंद हळवासा, आयुष्य स्पर्शुनी गेला, सीतेच्या वनवासातील जणू अंगी राघव शेला. स्तोत्रात इंद्रिये अवघी, गुणगुणती दुःख कुणाचे, हे सरता संपत नाही, चांदणे तुझ्या स्मरणाचे.
त्या वेली नाजूक भोळ्या वाऱ्याला हसवून पळती, क्षितिजांचे तोरण घेऊन दारावर आली भरती. देऊळ पलीकडे तरीही तुझ ओंजळ फुटला खांब, थरथरत्या बुबुळापाशी मी उरला सुरला थेंब. संध्येतील कमळासम मी नटलो शृंगाराने, देहाच्या भोवती रिंगण घालती निळाईत पाने. ते धुके अवेळी होते की परतायाची घाई, मेंदूतून ढळली माझ्या निष्पर्ण तरुंची राई. ग्रेस या आधुनिक कवींच्या चंद्रमाधवीचे प्रदेश या कविता संग्रहातील ही कविता अत्यंत सौंदर्यशील, प्रतिकात्मक आणि भावगर्भ असलेली आहे. ही कविता प्रेम, आठवण, वेदना आणि आत्मअनुभूतीच्या अनेक पातळ्यांवरती वाचकाला नेते. ही कविता एका आत्ममग्न संवेदनशील प्रियकराची अंतर्मुख भावना व्यक्त करणारी कविता आहे. आपल्या कवितेतील नायक आणि नायिका यांच्या अवतीभोवती जी शब्दांची गुंफण कवी ग्रेसांनी केलेली आहे, यामध्ये ते म्हणतात, भय इथले संपत नाही. या ओळींमधून सामाजिक भय, वैयक्तिक असुरक्षितता किंवा अंतरात्म्याचे द्वंद्व याचा अनुभव आपल्याला घेता येतो. कवी ग्रेसांच्या कवितेतून आपण नायकाच्या मनामध्ये डोकावून प्रेमातील, विरहातील त्याची अवस्था अनुभवू शकतो. एका सामान्य माणसाच्या जीवनाच्या चष्म्यातून आपण जेव्हा मानवी जीवनात भय काय आहे हे शोधण्याचा प्रयत्न करतो, तर हे भय मृत्यूचं असू शकते, प्रतिष्ठा, पैसा किंवा पावर गमवण्याचे असू शकते, परंतु कवी हा एक एकाकी असण्याच्या भयाने ग्रस्त आहे आणि प्रेमाच्या अभावामुळे सुद्धा तो व्याकुळ झालेला आहे. कवी प्रिय व्यक्तीच्या आठवणीने भारावलेला आहे. या रचनेसाठी संध्याकाळ किंवा संधिकाल हा ग्रेसांनी निवडला. त्यांची ही निवड सुद्धा मोठी अप्रतिम आहे असं मला वाटते. संध्याकाळी गाताना त्याला तिची शिकवलेली गीते आठवतात आणि त्या आठवणीने तो मूकपणे जगत राहतो. प्रकृतीच्या प्रतिमा, झरे, चंद्र, झाडं, वारा, वेली, समुद्र या सर्वांचा वापर कवीने एका विशिष्ट भावावस्थेच्या प्रतीकांसाठी केलेला आहे. प्रेम आणि विरह हे या कवितेतील मुख्य भाव आहेत. या कवितेमध्ये कवींनी वेगवेगळ्या रसांचा अप्रतिम असा उपयोग केलेला आहे. त्यातील पहिला शृंगार रस, प्रिय व्यक्तीच्या आठवणीने तिच्या शिकवलेल्या गीतांची गोडी, संध्याकाळी गाण्याचे क्षण यामधून सौंदर्य आणि प्रेमभाव व्यक्त होतो. करुण रस आणताना विरहाची भावना, एकटेपणा, आठवणींनी ओथंबलेले क्षण, देवळाजवळ कोसळलेला खांब हे सर्व दुःखाची छाया निर्माण करतात. शांत रसासाठी कवींनी निवडलेली संध्याकाळ, कमळ, निळाई, वेली यामधून एक ध्यानमग्नता, शांत आत्मभाव व्यक्त होतो. वात्सल्य रस, स्तोत्रात इंद्रिये अवघी आणि देवळापलीकडे यासारख्या ओळींमधून भक्तिभावाची सूक्ष्म झलक येथे होते. अलंकार आणि रूपकासाठी कवी झाडात पुन्हा उगवाया, झाडांसोबत झोपणं व पुन्हा उगवणं म्हणजे पुनर्जन्मासारखा अनुभव त्यामध्ये ते मांडत आहेत. नंतर उपमा अलंकार, सीतेच्या वनवासातील जणू अंगी राघव शेला, वनवासातील शेला म्हणजे विरक्ती, त्याग, आत्मस्पर्श. आणि येथे सीता आणि प्रभू राम यांचा संदर्भ देऊन एक पावित्र्य, प्रेमातलं पावित्र्य ते दाखवत आहेत. नंतर अनुप्रास अलंकारामध्ये थरथरत्या बुबुळापाशी मी उरला सुरला थेंब, थ आणि बु या अक्षरांची पुनरावृत्ती अनुप्रास अलंकाराची निर्मिती करते. वापरलेल्या प्रतीकांना यमकरूपे पेरण्याचे काम अगदी बेमालूमपणे कवी ग्रेस यांनी केले आहे. त्यासाठी त्यांनी वापरलं चंद्र, झरे, धरती, कमळ, धुके ही सर्व निसर्गचित्र मानवी मनस्थितीचे प्रतीक या रूपाने वापरले आहेत. कवी ग्रेस यांची शैली म्हणजे प्रतीक आणि सूचकतेचा वापर आणि प्रत्यक्ष अप्रत्यक्ष भावोद्गार, अवाक्य रचना, दृश्यात्मकता आणि भावनेचा गहिवर ही वैशिष्ट्ये या कवितेत स्पष्टपणे जाणवतात. कविता ही अत्यंत आत्मसात करणारी आहे आणि स्वतःच्या अनुभवांचा अर्थ लावण्यास प्रवृत्त करणारी आहे. शब्दांची थोडे अर्थ मी सांगेन, परंतु त्याचा गर्भार्थ जो शोधायचा आहे तो प्रत्येकाचा वेगवेगळा असू शकतो. मी एक थोडी दिशा देण्याचा प्रयत्न करीन, पण तो माझा लिमिटेड असा राहू शकेल. त्यामुळे ऐकणाऱ्यांना सुद्धा मुभा आहे की त्यांनी पण आपला विचार त्यातून काढावा. आधुनिक कवींनी या प्रेमकवितेचे जे रूप आपल्यासमोर सादर केलेले आहे ते पारं पारंपरिक प्रेमाच्या पलीकडे जाऊन ही कविता अस्तित्व, आठवणी आणि जीवन विवेक याचा शोध घेते. प्रतिमा आधारित कविलेखन कवितेतील संपूर्ण दृश्य, विश्व ही भावना व्यक्त करण्याचे साधन आहे. प्रत्येक कडवी म्हणजे एक वेगळी भावना. हळूवार आठवण, वेदना, भक्तिभाव आणि आत्मशोध सर्व मिळून एक गूढ गहिवरलेले विश्व तयार होते. त्याची अनुभूती आपल्याला त्या वाचनातून येते. अर्थ काढण्यासाठी आपल्याला मुक्तता देते. सुरुवातीला मी जसं म्हटलं, ही कविता एका प्रेमभंगलेल्या संवेदनाशील मनाच्या आत डोकावण्याची संधी देते. ती संवेदी आणि बौद्धिक दोन्ही पातळींवर भिडणारी आहे. ग्रेस यांची प्रतिभा म्हणजे शब्दामधून मौन व्यक्त करणे. या कवितेतून त्यांनी नात्यांच्या, आठवणींच्या आणि अस्तित्वांच्या मर्यादांना स्पर्श केलेला आहे.
भय इथले संपत नाही, मज तुझी आठवण येते, मी संध्याकाळी गातो, तू मला शिकवली गीते. कवी म्हणतो की या जगात भीती कधीच संपत नाही, ती समाजाची असो, मनाची असो किंवा अस्तित्वाची असो. अशा या भयाच्या छायेतही त्याला तिची आठवण येते आणि सायंकाळच्या शांत वेळेत तो तिने शिकवलेली गीते गातो. ती फक्त एक आठवण नाही, तर त्याच्या अस्तित्वाचा भाग आहे. ते झरे चंद्र सजणांचे, ती धरती भगवी माया, झाडांशी निजलो आपण, झाडात पुन्हा उगवाया. कवी आठवतोय त्या निसर्गरम्य प्रेमाचे क्षण, झरे, चंद्रप्रकाश आणि मातेसारखी माया करणारी ही धरती. त्यांनी जणू झाडांशी एकरूप होऊन झोप घेतली होती आणि आता पुन्हा झाडात जन्म घ्यावा इतकी एकात्मता व प्रेम त्यांच्या अनुभवात आहे. तो बोल मंद हळवासा, आयुष्य स्पर्शुनी गेला, सीतेच्या वनवासातील जणू अंगी राघव शेला. तिचा हळुवार आवाज त्याच्या आयुष्याला स्पर्श करून गेला, ज्याने त्याला एक वेगळे, सौम्य आणि पवित्र अनुभव दिला आहे. हा अनुभव अगदी राघवाने म्हणजे रामाने सीतेच्या वनवासात घेतलेल्या दुःख संग्रामासारखा सौम्य पण खोल आणि बदल घडवणारा आहे. सीतेचं भावविश्व जसं फक्त राम आणि राम एवढंच होतं, तसा उपमा तशी उपमा त्यांनी अंगी राघव शेला म्हणजे शेला आपण गुंडाळून घेतो त्याच्याशी केली आहे. स्तोत्रात इंद्रिये अवघी गुणगुणती दुःख कुणाचे, हे सरता संपत नाही चांदणे तुझ्या स्मरणाचे. जणू सर्व इंद्रिये एखाद्या भक्तिस्तोत्रात दुमदुमत आहे आणि त्या तुझ्या आठवणीचं दुःख गुणगुणतात, हे दुःखही संपत नाही, जसे चंद्रप्रकाश अखंडपणे तुझ्या स्मरणातून पसरत राहतो. त्या वेली नाजूक भोळ्या वाऱ्याला हसवून पळती, क्षितिजांचे तोरण घेऊन दारावर आली भरती. प्रकृती सुद्धा तिची आठवण करत आहे. नाजूक वेल वाऱ्याशी हसते, खेळते, समुद्राची भरती क्षितिजांशी लग्नासाठी आलेली वधूसारखी दरवाजाशी येते. हे दृश्य म्हणजे तिच्या आठवणींच्या लाटेचे प्रतीक असं कवी आपल्यासमोर उभं करतायत. देऊळ पलीकडे तरीही तुझ ओंजळ फुटला खांब, थरथरत्या बुबुळापाशी मी उरला सुरला थेंब. तू देवळाच्या पलीकडे गेलीस म्हणजे मृत्यू किंवा दूर अंतर. तुझ्या ओंजळीत असलेले खांब, आधार तुटून गेला. आता यामध्ये आपण जी तिलांजली देतो, ओंजळीमध्ये पाणी घेऊन पाणी सोडतो, त्या सोडलेल्या पाण्याचा पाण्याची जी धार आहे ती एका खांबासारखी कवी म्हणतात. आणि आता ओंजळीतलं पाणी संपलंय, आता मी फक्त थरथरत्या डोळ्यात उरलेला एक थेंब अश्रू, अस्तित्व आणि आठवण असा खोल विचार कवींनी या दोन ओळीत मांडलाय. संध्येतील कमळा सममी नटलो शृंगाराने, देहाच्या भवती रिंगण घालिती निळाईत पाने. संध्याकाळच्या शांत वेळेत मी कमळासारख्या कमळासारखा फुललोय, शरीर शृंगारलंय, तरी निळ्या आकाशाच्या पार्श्वभूमीवर त्या भोवती फक्त शांत निसर्ग निर्मित वलय आहे. म्हणजे भौतिकतेत असून सुद्धा मन एकटं, गूढ आणि अंतर्मुख आहे. ते धुके अवेळी होते की परतायाची घाई, मेंदूतून ढळली माझ्या निष्पर्ण तरुंची राई. काय ते धुके अचानक आले होते की मी परतण्याच्या ओढीने हलकलो. त्या क्षणी माझ्या मनातील निष्पर्ण तरुंची राई म्हणजे आठवणींनी भरलेली वैराग्याची शांत शोधणारी अवस्था नष्ट झाली. आता परत जगाच्या कोलाहात शिरावं लागत आहे. निष्पर्ण तरुंची राई या कवितेत कवींनी हिवाळ्यात झाडांची झालेली प पानझड, निष्पर्ण अवस्था याचे वर्णन करताना मानवी जीवनाच्या शोकात्मक क्षणांचे आणि शांततेच्या वेगळ्या प्रकारचे सूक्ष्म दर्शन घडवले आहे. पान गळून गेलेली झाडं म्हणजे जीवनातील वैराग्य किंवा शून्यतेची अवस्था. त्या राईत म्हणजे झाडांच्या गर्दीत सगळीकडे शांती आहे, हालचाल नाही. ही शांती केवळ बाह्य शांती नसून ती अंतर्मुख करणारी आहे.
ही कविता म्हणजे प्रेम, विरह, आत्ममग्नता आणि निसर्गासोबत विलीन होण्याची प्रक्रिया आहे. ती प्रतिमा आणि प्रतीकांच्या माध्यमातून एक गूढ पण हळूवार आत्मानुभव वाचकाला देऊन जाते. ग्रेस यांची शैली समकालीन मराठी कवितेत एका मौनाचा उच्चार आहे, जिथे शब्दांपेक्षा अधिक खोल जाणारा अर्थ असतो. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी काही शब्द आणि त्याचे अर्थ लिहित आहे. सोबतच एक लिंक लताजींनी गायलेलं आणि पंडित हृदयनाथ मंगेशकरांनी संगीतबद्ध केलेल्या याचे चार कपलेट्स आपण ऐकू आणि या रसग्रहणाची सांगता करू. मी एक प्रयत्न केला, तुम्ही पण एखादा प्रयत्न करावा. तुम्हाला आणखी काही विचार सुचला तर या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही लिहा आणि आवश्यक वाटल्यास आपण याचे पुनर्रसग्रहण करू, कारण हे काम सोपे नाही, एका अटेम्प्टमध्ये होईल असंही मला वाटत नाही. Thank you for listening to this interpretation of the words of Grace. Thank you.